बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करत आहे ज्येष्ठ साहित्यिक द. स. काकडे सर लिखित कादंबरी नवे पाणी, प्रकरण तिसावे. रात्री जेवणाला मुक्ता, जना, विठोजीराव भेटले, पण तुकोजींना यंकोजीचा पत्ता नव्हता. मागच्या वेळी तोच अनुभव आला होता. रखमादेवीने उर्मिलेचं आणि स्वतःचं ताट केलं. त्यांनी उर्मिलेला बरेच जेवायला बसवलं. श्रीकांतनंही तोच सल्ला दिला होता. पण भूक लागली की जेवावं आणि दार ओढून आपलं सरळ शांतपणे झोपावं. तुकोजीकडनं काहीच अपेक्षा करून उपयोग नव्हता. जेवण झाल्यावर उर्मिला भांडी घासायला लागली तर मुक्तानं पातळ वर खोवलं आणि तीच भांडी घासायला लागली. जना मात्र गुडघ्यात मान घालून जागीच पेंगत होती. रखमादेवी उर्मिलाला मग आवराआवर करू लागल्या. उर्मिला मग आपल्या खोलीत जाऊन पडली. तिला झोप येणं शक्यच नव्हतं. सुमित्राला तिने तर किती छान जोडीदार मिळवून दिला होता. श्रीकांतनंही ताईसाहेबला तिच्या मनाप्रमाणे चांगला जोडीदार मिळवून देण्याचं वचन दिलं होतं. पण सारंच सोंपच झालेलं होतं. बऱ्याच वेळानं बंगल्यात सामसूम झाली. यंकोजी बडबडत असल्याचं त्याच्या आवाजावरून समजत होतं. त्यानेही दारू ढोसली होती. कॉलेजात जाणारा तो तरुण. कॉलेजचं सिनियरचं इयरही त्याने गाठलं नव्हतं. प्रत्येक क्लासमध्ये 2-2 वर्षे काढून तो प्रौढ कॉलेज कुमार झाला होता. त्यात त्याची ही व्यसनं त्याच्या उर्मटपणाला शोभत होती. यंकोजी बंगल्याच्या आवारात धडपडून पडला होता, पण त्याला कोणीच उठवायला गेलं नाही. तो त्याच जागी आडवा होऊन घोरू लागला होता. यंकोजी पाठोपाठ तुकोजी येईल हा होरा होता, पण खरा ठरलेला नव्हता. तुकोजीच्या कानोशावरती होती. आपल्या शेतमजुरांच्या तरुण बायकांच्या वासावर असणारा हा नवरा लग्नाच्या बायकोकडे यायला का घाबरतोय हेच तिला कळत नव्हतं. की त्याला बायकोशिवाय इतरांच्या मागे लागणंच आवडत होतं. बंगल्याच्या आवारात कुत्र्यांची भुंक उठली. त्या उर्मिला जरा सावध चित्तानं आपल्या कॉटवर उठून बसली. बाहेर चांदणं पडलं होतं, त्यामुळं शिवार स्पष्ट दिसत होता. बांधाच्या कडावर उभी असणारी झाडं दिसत होती. उर्मिलानं आपल्या खोलीची खिडकी साधारण उघडली आणि मग ती कॉटवर बसून पाहतच राहिली. किती वेळ गेला तिला कळलंच नाही. तिला त्यात डुलकीही लागली, पण हळूच झुळूक आली आणि ती जागी झाली. डोळे उघडून पाहिलं, ती सावध झाली. तुकोजी कुणाच्या तरी खांद्यावर हात टाकून लटपट त्या हातपायानं चालला होता.
उर्मिलाचं काळीज लक्कन हिंदकळलं. दुसरी नक्कीच स्त्री होती. तिनं डोळं फडफडून पाहिलं. तिला अंदाज लागेना. बंगल्यात ती सतत 8 दिवस राहिली असती तर तिला तिथील सर्व तरुण स्त्रिया, मुली माहीत पडल्या असत्या. पण ती तिथेच अपरिचितच होती. कोणत्याही तरुणीला ओळखत नव्हती. उर्मिलाने निश्चय केला, या तुकोजीला ह्या गोष्टीचा जाब विचारायलाच हवा. त्याची दारू तुझी धुंदी उतरायलाच हवी. रात्री बायकांना घेऊन हिंडण्याची त्याची ही प्रवृत्ती साफ करायला हवी. त्याला हे हवं होतं तर त्यानं आपल्याशी लग्न का करावं? त्याला असंच हे दारूत आणि दुसऱ्याच्या बायकोत मरायचं होतं तर त्यानं हा लग्नाचा जुगार का खेळावा? उर्मिलानं खिडकी ओढून घेतली. मांजरीच्या पावलानं ती बाहेर आली. तिच्या अंगावर तिच्या अंथरुणावरचं ब्लँकेट होतं. तिला स्वतःला लपायला ते बरं होतं. बंगल्याबाहेर ती आली आणि तशीच पिछाडीच गेली. झाडांच्या आडून ती लपत गेली. 2 एकरांच्या मोसंबी बागांचा पट्टा संपल्यावर तिला तुकोजीचा आवाज ऐकू आला. त्याच्या आवाजात दुसराच आवाज मिसळत होता. तो आवाज तिने ओळखला, पण तिला खात्री पटत नव्हती. खात्री करायला हवी होती. कोण असावी ही माया? कोण असावी ही दुसऱ्याचा संसार उधळणारी? तुकोजी त्या तरुणीच्या मांडीवर डोकं ठेवून उताना पडला होता. ती त्याच्या केसात आपली लांब सडक बोटं फिरवत होती. त्यांचं प्रेमाचं बोलणं चाललं होतं. तुला कितीशी दिवस शोधत होतो मी. म्हणजे मागे तुला पाहिलं तेव्हाच मी पागल झालो होतो. पागल कशाला बनायचं? तुम्हाला का मी एकटीच आहे? ते खरं आहे, पण तुझं यौवन काही वेगळंच. वेगळंच? हो. ते कसं काय? ते आम्हा खानदानी मराठ्यांच्या बायकांमध्ये नाही. अरे उल्लू के पट्टे, औरत तो औरत ही रहती है, सबकी जवानी एक ही होती है. ते बोलणं ऐकलं आणि अनावर होऊन उर्मिला ओरडली, जयबून. जयबून तो आवाज ऐकला आणि ती दचकली. तुकोजी खडबडून उठून बसला. त्या दोघांसमोर ब्लँकेट अंगावर घेतलेली उर्मिला उभी होती. काऊन तू? मी तुकोजीच्या लग्नाची बायको. तुकोजीची शादी झाली? विचार त्यांना. तेरा नाम? जयबून. वेड पांघरू नकोस, वेड पांघरू नको उर्मिला. तू भूली होगी, मैं नहीं भूला, भूल भी नहीं जाएगी मैं. का आलीस इतक्या लांब? सुळाची नागीण आपल्या दावेदारामागे फिरत असते. मतलब?
माझी श्रीकांत तू हिरावून घेतलास, त्याला तू सुमित्राशी बांधून टाकलंस. पण त्याचं लगीन तर आबासाहेबांनी केलं. आबासाहेबांनी पिकत्याचं काम केलं, पण तू तू मात्र आम्हा दोन हंसाची जोडी फोडलीस. मला तडपडायला लावलीस. किती किती आम्ही प्रेम करीत होतो जयबून. पण हे काय नवीन? आता मला तुकोजी प्रेम करायला मिळालं आहे. म्हणजे ह्यांचं प्रेम तुझ्यावर आहे? त्यांचं प्रेम नसेल पण माझं आहे ना. का हो, काय म्हणते ही? आपले जडावलेले डोळे उघडून तुकोजी उर्मिलाकडं पाहिलं. त्याच्या तोंडाला दारूचा भपकारा होता. आणि उर्मिला, तू तू माझ्याशी बोलतेस? होय, मला वाटलं तू राजा मोडकशी बोलतेस. राजा मोडक? कोण राजा मोडक? त्याच्या तोंडात राजाचं नाव ऐकून ती थरारली. यंक्यानं मला समज सांगितलंय. लगीन लागल्यावर जुन्नरच्या मित्रांनी सांगितलं. आणखी काय पुरावा देऊ? राजा मोडकचा आणि माझा काय संबंध? फक्त तुझ्या लग्नाचा नवरा नाही एवढंच बाकी आहे. पण मग तो सारं तुझं आहे. तुझं मन त्याच्यावर आहे, त्याचं मन तुझ्यावर. नाही नाही, खोटं बोलू नकोस. ते समजा ऐकलं आणि साली आपली कवटीच आऊट झाली. मी धड नाही हे मला माहिती आहे, पण बायको चांगल्या खानदानाची असून बी ती धड नाही हे काय उर्मिला? म्हणून तुम्ही माझ्यापासून लांब पळता? मग जवळ कशाला येऊ? लग्नाआधी वाटायचं तू एवढी घरंदाज, साला इतकी पण आपली लायकी नाही. पण नंतर तुझा तो राजा मोडक कळला आणि स्वतःचं तोंड झाकलं मी. मग मला जाब विचारायचा होता. तू काय जाब विचारणार होतीस? आता जो जाब देतीस तोच जाब दिला असतास. तू माझा संशय धुडकावून लावला असतास. खरे असलेले घाणेरडे आरोप कोणी उदार मनानं मान्य करीत असतो? सांग. पण राजा मोडकाला मी कधी भेटलेच नाही. उर्मिला, पाप करायला भेटावंच लागतं असं नाही. म्हणजे जे पाप शरीरानं करता येत नाही ते स्त्री किंवा पुरुष आपापल्या मनानं करीत असतात. ते पाप तू आणि राजानं केलंय. साफ झूट आहे हे. तुझ्या गळ्यातील पवित्र मंगळसूत्राची शपथ घेऊन तू हे शपथेवर सांगू शकशील? बोल, तुला मी सारं माफ करेन. ते ऐकलं आणि सुमित्रा मनानं साफ कोसळली. त्या पवित्र बंधनाची शपथ देवा ब्राह्मणाच्या साक्षीनं गळ्यात बांधलं ते मंगळसूत्र, त्याची शपथ घ्यायची तर पापाच्या कबुलीसाठी उर्मिला, घे शपथ. माझं मंगळसूत्र एवढं स्वस्त नाही. वाह, पतिव्रतेचा आव तर चांगला आणतेस. अजूनपर्यंत तरी मी पवित्र आहे. तुझी अग्निपरीक्षा घेणारा मी काही का राम नाही उर्मिला. पण जे कळलं ते भयान आहे. त्यासाठी तर तुझं लग्न एवढ्या धांदलीत केलं गेलं. आमच्यासारख्या पाटील घराण्याशी तुझ्या इनामदाराने नमतं घेऊन संबंध जोडला. माझ्यासारख्या वाया गेल्या तरुणाला त्याने खुशाल देव मानावा आणि स्वतःची पोर माझ्या गळ्यात बांधावी. त्यांना तुमचं घराणं थोर वाटलं. थोर वाटणारच, कारण खोटा दाम पदरी बांधायला आमचे भोळे तीर्थरूप सापडले. पण ते स्वतःहून वाड्यात आले होते. होय, पण इनामदार सोयरीक जुळवून घेतील ही त्यांची अपेक्षा नव्हती. पण जेव्हा इनामदार तयार झाले तेव्हा त्यांना हर्षवायू झाला होता. बंगल्यात आल्यावर ते 2 तास खदाखदा हसत होते. तुकोजी, छोड देवो बात. म्हणून उर्मिला, मला अशाच तरुणीशी रात्र काढावी लागते. मागच्या वेळी तुम्ही त्या तंट्याचा मार खाल्ला होता. कोण म्हणतं? माझ्या डोळ्याने ते पाहिलंय मी. आता तंट्या दिसतोय तुला बंगल्याजवळ? म्हणजे तू आकाशाबना भेटायला गेलीस त्याच रात्री तंट्या शिकारी कुत्र्यांनी ससा तोडला आणि अवसरीच्या घाटात गाडला. आणि चंद्र्या, ती आता रखेली बनणार माझी. सारी लय गमजा करीत होती. आत कोणले आपल्या डोंगर शेतीच्या झोड्यात. जयबूनचं काय ते तिलाच विचार. काय जयबून, तू इकडे कशी? उर्मिला, तू जशी इकडे तशीच मैं भी यहाँ. पण का? माझ्या आयुष्याचा तू तू उन्हाळा केलास. श्रीकांत छीन लिया तूने. पण श्रीकांत ते मान्य करीत नाहीत. त्याची शादी झाल्यावर तो मला भेटायला होता, रंग खेळायला मागत होता. मोठ्या घराण्याच्या पुरुषाला लग्न एकीशी आणि रंग दुसरीशी करता येतील. मी त्याला ठोकरलं. पण तू शादी केली होती साबीरशी. खरं आहे ते. मग पुरुषासारखा पुरुष तो फक्त, पण चला नामर्द का बच्चा निघला, छोड दिया. मग पाया पडत होता. पण अशाशी जिंदगी कशी काढायची? म्हटलं युसुफ वखारवाल्याकडे जावं तर तो जिंकल्याच्या मस्तीत नसला असता. असा पराभव मला नको होता.
म्हणून ही तुकोजी पाटलावर स्वारी केलीस? होय, मला उर्मिलेला पराभव करायचा होता. जयबून, तुला हात जोडते, तू परत फिर. क्यों? साबीरकडे परत जा. का? शादीचा नवरा तो, मग त्यांना त्याचा काय रुखवत घालू? तसं नाही, पण तुझ्यासाठी तडफडतोय तो. तुला काय माहीत, श्रीकांतला भेटला होता तो. मग श्रीकांतला सांगत होता जयबूनला समजावा. मग श्रीकांत तुझी गाठ घेणार आहे. आता मला त्या श्रीकांतचं थोबाड बघायचं नाही. श्रीकांतची तरी कुठेही इच्छा, पण त्या गरीब साबीरसाठी तो पागल होऊन राजुरीच्या धावल मलिकच्या डोंगरात फिरतोय. ते खरं आहे, माझ्यासाठी तो तडफडतोय, पण माझं मन ते कुठं जाग्यावर. उर्मिला, रात रात नींद येत नाही. मी अशीच भटकत राहते चांदण्यात. कोणी भेटलं रसिलं तर त्याचा हात धरते. त्या हातात मला माझ्या श्रीकांतचा स्पर्श होतो. जयबुन्न म्हणजे तुझ्या श्रीकांतवर प्रेम, तुकोजीने तिच्या गालावर थप्पड मारत म्हटलं. हा तो तुझे क्यू लगा? पण आपली गाठ पडली तर तू काय म्हणशील? आपण प्यार करू? हा, हे प्यार फक्त माझ्या समाधानाचं. मला श्रीकांत हवा आहे. साला मी उगाच तुझ्यासोबत भरकटलो. तो जाओ, ये जयबून है जयबून. जयबीन तो राजा मोडक कसा आहे ते मला काय विचारतोस? मग तू स्वतः जाऊन देखले, मदनाचा पुतळा आहे तो. तरीच तो उर्मिलाला आवडत होता. तोबा तोबा, ते मुझे मालूम नहीं, मेरा मुझे पूछ लो. जयबून जशी आली तशी ती चांदण्यात भागली होती. उर्मिला, बोला, काय केलंस तू हे? कोणतं? माझ्यासारख्या व्यसनी माणसांच्या आयुष्यात का पापाचं माप घेऊन आलीस? बंगल्यात चला ना. नाही. का? माझी जयबून माझी वाट पाहते. जयबून तुमची? होय. कुठं आहे ती? ती काय केळीच्या बागेत. पण ती तर पळाली. तुला हलकावणी देण्यासाठी ती नाटक खेळली. झूट आहे ते. चल माझ्या मागणं, बघ तू, ती मला इथं रात्रीची भेटते. तुकोजी धीम्या पावलानं केळीच्या बागेत गेला. तो तिथे गेल्यावर त्याला मिठी पडली होती. बांगड्यांचा किनकिन आवाज झाला.
तुकोजीच्या ओठावर ओठ टेकले होते. तो गरम उष्ण श्वास, त्याचे ते सुस्कारे. जयबून, तुकोजी बोलला. बोलो यार तुकोजी, अभी कब तक रहोगी? आप चाहेंगे तब तक. उर्मिलाला जयबून एकच कोडं वाटलं. जयबून एक न उलगडणारं कोडं होतं. श्रीकांतवर प्रेम आहे म्हणते काय, साबीरशी संसार म्हणते काय, आणि तुकोजीशी ही क्रीडा. जयबून, उर्मिलानं जवळ जाऊन तिचा हात ओढला. तसा धुंदीतला तुकोजी दुखावला. त्यानं फाटदिशी उर्मिलाच्या थोबाडीत भडकावली. एका केळीवर जाऊन ती आदळली. केळ फुलाचा तारुण्य भार सांभाळणारी ती जवान केळ उर्मिलाला अंगावर घेऊन पडली. उर्मिलाच्या मनावर तो कितीतरी मोठा आघात झाला. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात उपलब्ध आहेत. तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही. तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा आस्वाद घेऊ शकता. कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा. धन्यवाद.